श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 49. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य सगुण सिद्धमुनी ते नमन करुण विनवीतसे कर जोडून भक्तिभावे करुनिया. त्रयमूर्तीचा अवतार झाला वेशधारी नर राहिला प्रीती गाणगापूर कवन क्षेत्र म्हणूनिया. भूमीवरी प्रख्यात तीर्थे असती असंख्यात समस्त सोडून येथ काय कारणे वास केला. अश्विन वद्य चतुर्दशी दीपवाळी पर्वणीसी श्रीगुरु म्हणती शिष्यांसी स्नायन करावे त्रिस्थळीचे. गया प्रयाग वाराणसी चला यात्रे कलत्रपुत्रेसी. विप्र म्हणती श्री गुरुसी आयती करणे म्हणोनिया. ऐकोनी श्री गुरु हासती ग्रामाजवळी तीर्थ असती करणे न लागे तुम्हा आयती चला दाविन तुम्हासी. ऐसे म्हणोनी भक्तासी गेले अमरजा संगमासी स्नान केले महाहर्षी शिष्यांसहित श्री गुरुमूर्ती. श्री गुरु म्हणती शिष्यांसी महिमा अपारया संगमासी प्रयाग समान परियेसी षटकुळामध्ये स्नान करणे. विशेष भीमा नदी उत्तर वाहे अमरजा संगम मनोहर आहे गंगा यमुना निर्धार हे तीर्थे बरवे परियेसा. आणिक अष्टतीर्थे असती त्यांची महिमा असे खाती सांगेन एका एक चित्ती. श्री गुरु म्हणती शिष्यांसी. ऐकोनी श्री गुरुचे वचन विनविताती भक्तजन अमरजा नाम कवन कवना पासावो उत्पत्ती. जालंधर निशाचर समस्त जिंकिली वसुंधरा पराभविले इंद्रपूर्व समस्त देव पळविले. देवा दैत्यांसी झाले युद्ध सुरवर मारिले बहुविध. इंद्रे जाऊनी प्रबोध ईश्वराप्रती सांगितला. इंद्र म्हणे ऐक शिवा दैत्य मारिले सकळ देवा शीघ्र प्रतिकार करावा म्हणून चरणी लागला. आम्ही मारितो दैत्यांसी रक्त पडे भूमीसी अधिक निपजती भूमीवरी. स्वर्ग मृत्यू पाताळ सर्व भरले दैत्यकुळ मारिले अमुचे दैव सकळ म्हणून आलो तुजपाशी. ऐसे वचन ऐकोनी ईश्वर प्रज्वाळला मनी निघाला रौद्र होऊनी दैत्य निर्दाळन करावया. इंद्र विनवी ईश्वरासी स्वामी मारल दैत्यांसी जीवन आणावया देवांसी उपाय काही करावया. संतोषोनी गिरिजारमन अमृतवचन उच्चारोन घट दिधला तत्क्षण संजीवनी उदक देखा. उदक घेऊनी इंद्रराव त्वरित जातसे स्वभाव शिंपोनिया समस्त देव उठविले तये वेळी. उरले अमृत घटी होते घेऊनी जाता अमरनाथे पडले भूमे अवचिते प्रवाह झाला क्षितीवरी. समस्त नामे नदी उद्भवली भूमी प्रसिद्धी अमरजा नाम याची विधी प्रख्यात झाली अवधारा. अमृत नदी नामयेसी संगम झाला भीमरथेसी.
तीर्थ झाले प्रयाग सरसी त्रिवेणीचा संगम. ऐसा संगम महिमा देखा. पुढे तीर्थ असे अतिविशेषा. दिसे अश्वत्थ सन्मुखा मनोरथ तीर्थ असे. त्या तीर्थी स्नान केलिया मनोरथ पाविजे काम्या. कल्पवृक्षस्थान अनुपम्या कल्पिले फळ पाविजे. कल्पवृक्षा ते पूजोनी जावे मग शंकर भुवनी. संगमेश्वर असे त्रिनयनी पूजा करावी मनोभावे. नंदिकेश्वरा नमोनी नमन करावे चंडीस्थानी. पुन्हा नंदी सव्य करोनी जावे मग सोमसूत्रासी. सवेची परितोनी वृषभासी नमोनी जावे चंडीपाशी. पुढे जावे सोमसूत्राशी येणे विधी प्रदक्षिणा. ऐसी प्रदक्षिणा देखा तीन वेळा स्नपन तीन वेळा करून ऐका. वृषभस्थानासी येऊनी निका अवलोकावे शिवासी. वामन हस्ती वृषण धरोणी तर्जनी अंगुष्ठ शिंगी ठेवूनी पूजा पाहावी दोन्ही नयनी इंद्रासमान होय नर. पुढे तीर्थ वाराणशी अर्धकोश असे परियेसी. ग्राम असे नागेशी तेथोनी उद्भव असे जाण. त्याचे असे आख्यान कथा नव्हे प्रत्यक्ष जाण. होता एक ब्राह्मण भारद्वाज गोत्राचा. विरक्त असे ईश्वरभक्त सर्वसंग त्याग करीत. आपण असे अनुष्ठानित सदा ध्याय श्री शिवासी. प्रसन्न झाला चंद्रमौळी सदा दिसे दृष्टीजवळी. विप्र आल्हादे सर्व काळी देह विसरुनी हिंडतसे. लोक म्हणती पिसा त्यासी निंदा करीती बहुवसी. दुष्ट दोघे बंधू असती तयासी नाम त्यांची अवधारा. एकाचे नाम असे ईश्वर दुसरा नामे पांडुरंगेश्वर. बंधू ते केला अव्हेर आपुन निघाले काशीसी. ब्रह्मज्ञानी द्विज अनिका पिसा म्हणती मूर्खलोक. बंधुसी म्हणे ऐसे म्हणे द्विज ऐका नका जाऊ काशीसी. विश्वेश्वर असे मजजवळी दाखवील तुम्हा ते तात्काळी. आश्चर्य करीती लोक सकळी दाखवी म्हणूनी बंधुजन. इतुकिया अवसरी विप्रगंगा स्नान करी ध्यानस्थ होता साक्षात्कारी ईश्वर आला तयाजवळी. विनवितसे शिवासी आम्हा पाहिजे नित्यकाशी. दर्शन व्हावे विश्वेश्वरासी म्हणून चरणी लागला. ईश्वर भोळा चक्रवर्ती प्रसन्न झाला अतिप्रीती. दिसे काशी क्षेत्र निश्चिती मणिकर्णिका कुंड झाले. संगम झाला नदी भीमा तीर्थकाशी अतिउत्तमा. आश्चर्य करीती मनोधर्मा बंधू ज्ञानी म्हणती मग. श्रीगुरु म्हणती भक्तजनांसी, काशी तीर्थ प्रकटले ऐसी, संशय न धरावा तुम्ही मानसी, वाराणसी प्रत्यक्षही. ऐकोनी समस्त द्विजवर, करीती स्नान दान आचार. तेथोनी पुढे येती गुरुवर, सिद्ध सांगे नामधारका. आपुले भगिनी रत्नाबाईसी, दोष असे बहुवसी, बोलावोनी त्या समयासी, पुसताती श्री गुरुमुनी. एक पूर्व दोष भगिनी, तू आलीस आमचे दर्शनी, पाप तुझे असे गहनी, आठवण करी मनात. ऐकोनी श्री गुरुचे बोला, पाया पडे वेळोवेळा, अज्ञान आपण मूढ केवळा, इतुके ज्ञान कैसे मज. श्री गुरु म्हणती तियेसी, आपुले पाप मज पुससी, वधिले पाच मार्जारांसी, नेनासी खून धरी आपली. पाच मार्जारांचा घात, तियेस लागिले अनिक दोष बहुत. ऐसे ऐकोनी पाहे त्वरित, श्वेतकुष्ठ झाले तिसी. श्री गुरु पुसती तियेसी, तुज असती पापराशी, पुढील जन्मी भोगिसी, तरी कुष्ठ जाईल आत्ताची. रत्नाबाई विनवी स्वामियासी, उबगले बहु जन्मासी, याची काजे दर्शनासी, आल्ये मी मुक्त होईन म्हणोनी. इतुके ऐकोनी श्री गुरुमूर्ती, रत्नाबाईस निरोप देती, पाप विनाशी जाये त्वरित, स्नान मात्रे जाईल कुष्ठ. नित्य करीवो येथे स्नान, सप्तजन्मीचे पाप भग्न, संदेह न धरिवो अनुमान, म्हणून सांगती श्रीगुरु. सिद्ध म्हणती नामधारकासी, आम्ही देखिले दृष्टीसी, स्नान करिता त्रिरात्रीसी, कुष्ठे तिचे परिहारिले. पूर्वे कोटी तीर्थदेखा, श्रीगुरुचे दाविती सकळिका. स्नान मात्रे होईनिका, याचे आख्यान बहु असे. सोमसूर्य ग्रहणेसी अथवा संक्रांती पर्वणीसी, अमावस्या पौर्णिमा प्रतिपदेसी स्नान तेथे करावे. पुढे तीर्थ रुद्रपाद, कथा असे अतिविनोद, गया तीर्थ समप्रद तीर्थ असे अवधारा. पुढे असे चक्रतीर्थ अतिविशेष पवित्र, केशदेव सन्निध तत्र पुण्यराशी स्थान असे. तया तीर्थी स्नान करिता पतित होती ज्ञानवंता, अस्थि होती चक्रांकिता द्वारावती समान देखा. ग्राम पूर्व भागेसी कल्लेश्वर देव परियेसी, जैसे गोकर्ण महाबळेसी समान क्षेत्र परियेसा. अखंड श्रावण मासी अभिषेक करावा देवासी, दीपाराधना कार्तिक मासी अनंत पुण्य अवधारा. म्हणती समस्त भक्तजन नेनो तीर्थांचे महिमान, स्वामी निरोपिले कृपेने पुनीत केले आम्हासी. अष्टतीर्थे निरोपण श्रीगुरु आले मठस्थान, समाराधना करीत भक्तजन, महानंद प्रवर्तला. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे अमरजा संगमे गंधर्वपुर तीर्थमहिमा निरूपणं नाम 49तमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.